नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की मानिनी आता काव्याला म्हणते की तुझी परीक्षा झाल्यानंतर तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना घरी बोलावून घे, म्हणजेच तुमची छानशी रियुनियनसुद्धा होईल. त्यावर काव्या म्हणते की माझे अगोदरपासूनच जास्त मित्रमैत्रिणी नाही आहेत, फक्त एक अनिशा आहे आणि दुसरा जीवा, एवढेच काव्या बोलते आणि लगेच थांबते. तर मानिनीला आता तिच्या बोलण्यावर संशय आलेला असतो. तर याच्याच पुढे आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या त्याच कॅफेमध्ये गेलेली असते. तर त्या ठिकाणी जीवा आता काव्याला गुलाब देत असतो, पण मात्र तो खूपच रागात असतो आणि हा कॅफे सुनीताचा असतो आणि ती आता या दोघांनाही बघते. लगेच मानिनीला फोन करते. सुनीता म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना, तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर चालू आहे आणि ते दोघेही माझ्या कॅफेत आलेत, तू लगेच ताबडतोब इकडे निघून ये. मानिनी ठरवते की आता मला बघावंच लागेल की हा मुलगा कोण आहे आणि आज त्या काव्याला मी रंगेहातच पकडते. तर मित्रांनो, आता जीवानंद काव्या पुन्हा कशाला भेटले असतील आणि जीवा हा एवढा का चिडलेला आहे आणि आता मानिनी इथे येऊन या दोघांना रंगेहात पकडेल का, तर आपल्याला येणाऱ्या पुढील भागातच समजेल.